नमस्ते, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करते. आज मी बनवणार आहे बघा छोला पॅटीस. इथे मी छोले भिजवून घेतलेत रात्रीच आणि बटाटा कापून घेतले एक याच्यात. आता आपल्याला याच्यात टाकायचं आहे पाणी. इथं बघा मी मसाले घेतले, तेजपत्ता, मोठी इलायची, दालचिनी आणि एक सुकी लाल मिरची, हे पण टाकून देऊ. थोडीशी चिंच टाकणार आहे मी खटाससाठी, असं आंबट लागा म्हणून. आणि आता याच्यात टाकणार आहे मी थोडंसं मीठ. आता आपल्याला याच्यात अजून एक गिलास पाणी टाकून हे छोले चांगले मस्त शिजवून घ्यायच्यात. आता मी चांगले शिजवून घेते छोले. हे बघा छोले पण आता शिजवून घेतलेत मी. आता गॅस बंद करते आणि याला थंड होऊ देते. इथं बघा बटाटे उकडून घेतलेत मी आणि असं झाऱ्याने हे करून घेतले, याला कुस करून घेतले, असं सगळं तोडून घेतले चांगलं. आता याच्यात टाकणार आहे बघा मी हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक हे कुटून घेतले, असं मिक्सरला असं बारीक करून घेतले. आणि काळी मिरीची पावडर कुटून घेतली, ती बी ती बी टाकून देऊ याच्यात. थोडीशी लाल मिरची, थोडीशी धनिया पावडर. आणि आता आपल्याला टाकायचं ह्याच्यात चवीपुरतं मीठ. आता त्याच्यात टाकायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. त्याच्यात टाकते मी आमचूर पावडर आणि कोथिंबीर बारीक चिरलेली. आता ह्याच्यात टाकणार आहे बघा कॉर्नफ्लॉवर. आणि आता आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे कॉर्नफ्लॉवर टाकून. हे बघा आता सगळं मिक्स करून घेते बघा मी, चांगलं झाऱ्याने मिक्स करते आणि नंतर मग आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. तुम्हाला जर याच्यात बारीक हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून टाकायचे तर टाकू शकता, मी असं कुटून टाकल्यात. हे बघा सगळं असं मिक्स करून घेतलंय बघा आता मी मसाले टाकून बटाटे पण. आता याच्यात आपल्याला टाकायचे तेल थोडंसं, म्हणजे आपल्या हाताला चिटकाव नाहीये. आता आपल्याला याचे असे चांगले गोल गोल गोळे बनवून घ्यायचे सगळं असं, जसं आपल्याला पेटीस पाहिजे लहान मोठे तसं गोळे बनवून घेऊ आपण. हे बघा असं छोटे छोटे आता आपल्याला पेटीस जसे पाहिजे तसे आता बनवून घ्यायचे. हे बघा असे असे चपट्या हाताने असं दाबून घ्यायचं. मी लहान लहानच बनवते, सगळे असेच बनवून घेते आता. हे बघा असे बनवून घेतलेत बघा. याला आलूची टिक्की पण बोलतात, पेटीस पण बोलतात. आता चला आता आपण सगळ्यात पहिले आपण बनवून घेऊ छोलेची भाजी. हे बघा इथं कढईत मी तेल टाकून घेतलंय. आता तेल गरम झालं का याच्यात आपल्याला टाकायचे बघा जिरे. हे बघा जिरे असे मस्त तडतडले की याच्यामध्ये टाकणार आहे मी. इथं बघा कांद्याची अशी पेस्ट करून घेतली मिक्सरला आणि मिरची, अद्रक, लसूण हे वाटून घेतले पण टाकून द्यायचं आपल्याला. चांगलं असं मस्त परतून घ्यायचंय. चांगलं तुम्ही कापून पण टाकू शकता, कांदा बारीक चिरून पण टाकू शकता. मी असं पेस्ट बनवून घेतली आहे. हे बघा हे पण चांगलं परतून घेतलंय बघा कांदा पण आणि आपला अद्रक लसूण पेस्ट. आता इथं बघा टमाटे पण अशी मिक्सरला मी पेस्ट बनवून घेतली पण टाकू. आणि आपल्याला हे पण चांगलं आता परतून घ्यायचं आहे बघा. मस्त अजून मऊ होतील मग आपले टमाटे पण चांगलं परतून घेऊ. त्याच्यात थोडंसं मी मीठ टाकणार आहे, थोडंसं मीठ टाकते म्हणजे टमाटे अजून मऊ होतील.
हे बघा, आणि चांगलं आता आपल्याला शिजवून घ्यायचे टमाटे पण. हे बघा, टमाटे कांदे पण असे मऊ करून घेतलेत. आता इथं बघा मी धनिया पावडर, हळद, गरम मसाला, लाल मिरची घेतली, हे पण आपण याच्यात टाकू आता आणि मिक्स करून घेऊ तेलामध्ये. आणि ज्याच्यात मी टमाट्याची बारीक पेस्ट करून घेतली होती त्याच्यातच पाणी टाकून याच्यात टाकणार आहे मी आता पाणी, म्हणजे मसाले जळावा नाही म्हणून. आता हे मसाले पण आपण चांगले शिजवून घेऊ. हे बघा, मसाले पण मस्त असे परतून घेतलेत बघा मी, कांदे टमाटे सगळं मसाले, लाल मिरची ते. आता बघा आपण छोले टाकू याच्यात. हे बघा, छोले पण मस्त असे शिजलेत बघा. आता हे तेजपत्ता काढून घेते मी याच्यातून. आणि आता आपल्याला ही इलायची पण काढून घ्यायची आहे. त्याचे छोले टाकते बघा. हे बघा, आता मिक्स करून घेते याला. आणि आता आपल्याला याच्यात टाकायचं बघा चवीपुरतं मीठ आणि पाणी टाकायचं आणि थोडेसे हलकेसे आपल्याला छोले असे बटाटे मॅश करून घ्यायचे थोडेसे, बस जास्त नाही. बघा आता याच्यात टाकणार आहे मी चवीपुरतं मीठ आणि पाणी. आता मीठ टाकते, पहिले पण टाकलं होतं मी शिजताना, म्हणून आता बेतानीच टाकते मीठ थोडंसं. बस आता याच्यात पाणी टाकून मिक्स करून आपण हे चांगलं शिजवून घेऊ. हे बघा, आता याच्यात पाणी टाकते मी, जसं आपल्याला पाहिजे छोले. हे बघा, आता चांगलं आपण याला चांगलं शिजवून घेऊ. आणि नंतर याच्यात टाकणार आहे बघा मी हलकंसं असं गरम मसाला आणि कसुरी मेथी. पहिले याला मी शिजवून घेते थोडंसं. हे बघा, हा इथं उकळ्या आधी बघा भाजीला आपल्या छोलेच्या ते कसुरी मेथी घेतली आहे. आता हाताने असं क्रश करून कसुरी मेथी पण टाकू याच्यात. कोथिंबीर टाकू बारीक चिरलेली. मसाला घेतलाय थोडासा, तो पण टाकते वरतून. आता ही भाजी मी थोडंसं अजून शिजवून घेणार आहे बघा. आता चांगलं असं मिक्स करून घेऊ आणि चांगलं शिजवून घेऊ. हे बघा, मस्त बनवून तयार झाली बघा छोलेची भाजी. आता काढून घेते आणि पेटीस बनवून घेते आता. हे बघा, आता भाजी काढते मी. इथं बघा, आता गॅसवर मी तवा ठेवलेला आहे. आता याच्यावर तेल टाकून घेते. तेल गरम आपलं झालं का चांगलं तवा, आणि मग ह्याच्यावर मी पेटीस शेकून घेणार आहे. हे बघा, तेल पण चांगलं असं सगळीकडे लावून घेतलंय बघा तव्याला. आता ह्याच्यावर टाकणार आहे मी पेटीस आपली टिक्की. हे बघा, असं चांगलं आपल्याला मस्त शेकून घ्यायचं आहे आलटी पालटी करून सगळीकडून. जिकडे तेल आहे तिकडे जसं लावून घेते. चांगलं तळून घेऊ आपण यांना खरपूस, म्हणजे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आता इथून मी याला पलटी करणार आहे बघा. असं हलकंसं भाजून घेतलं बघा खालून, आणि मग नंतर याला दोन्ही साईडने असं भाजून घेतलं का चांगलं, मग याला आपल्याला चमच्याने जरा दाबून घ्यायचं आहे असं. पहिले दोन्हीकडून असं शेकून घेते मी, सगळं असंच करून घेते आता. हे बघा, दोन्हीकडून असं हलकंसं शेकून घेतलं. आता याला मी हलकंसं असं चमच्याने बघा असं चपटा करते, असं दाबून घ्यायचं म्हणजे आपलं चांगलं शेकलं जायला आतपर्यंत. हे बघा, आणि मग परत आपल्याला याला आलटी पलटी करून चांगलं शेकून घ्यायचं पेटीस आपली टिक्की आलूची. आता परत आपल्याला याला आलटी पलटी करून शेकून घेऊ. हे बघा, आता प्लेटमध्ये मी इथे छोल्याची भाजी टाकून घेते. किती मस्त झाली आपली भाजी पण. आता याच्यावर टाकणार आहे मी पेटीस आलूची टिक्की.
मी नाही काय चटणी वगैरे नाही केली, चिंचाची हिरवी चटणी तसं काही केली नाही, असं पण चांगलं लागतं पेटीस. आता अजून थोडीशी भाजी टाकून घेतली वरतून. आता बारीक चिरलेला कांदा, हे बघा मस्त मी याच्यावर कांदा टाकून घेतला बारीक चिरलेला. तुम्ही याच्यावर दही, चटणी, शेव काय पण टाकून खाऊ शकता, असं पण चांगलं लागतं छोले पेटीस. आणि मी याच्यावर काहीच टाकलं नाही, फक्त कांदा टाकला बारीक चिरलेला. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.